संगमनेरमध्ये पतीवर पत्नी आणि माहेरच्यांचा जीवघेणा हल्ला;एकलव्य संघटनेतर्फे आरोपींवर तातडीनं कारवाईची मागणी. संगमनेर तालुक्यातील किरण सुनील सोनवणे या तरुणावर पत्नी आणि तिच्या माहेरच्यांनी जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांनी पोलिसांकडे निवेदन देत आरोपींना तातडीनं अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनानुसार किरण सोनवणे यांचा विवाह माहेगाव देशमुख येथील भाऊसाहेब पानगव्हाणे येथील मुलीशी झाला होता. वैवाहिक वाद निर्माण झाल्यानंतर 29 जुलै 2025 रोजी पत्नी माहेरी गेलेली असताना तिचे नातेवाईकांनी किरण याला त्यांच्या घरी बोलावून आपण समझोता करू असं सांगत बोलावून घेतलं असता तिथे तिचे आई वडील, चुलते भाऊ, मामा यांनी मिळून सोनवणे यांना जमिनीवर पडून लोखंडी पाईपनं मारहाण केली. हल्ल्यामध्ये त्यांचे दोन्ही पाय, हात, जबडा गंभीर जखमी झाला. या दरम्यान त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. जखमी सोनवणे यांना तातडीनं कोपरगाव व नंतर शिर्डी साईबाबा हॉस्पिटल येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून ते सध्या उपचाराधीन आहेत. या घटनेनंतर कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 224/2025 नुसार भादवी कलम 115(2), 118(1), 118(2), 189(2), 190, 191(2), 191(3), 351(2), 351(3), 352 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र आरोपींना अद्याप देखील अटक झालेली नसल्यानं पोलीस कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एकलव्य संघटनेचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणराव साठे, उपाध्यक्ष राजेंद्र भालेराव व संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेब यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांना दिलेल्या निवेदनात आरोपींना तातडीनं अटक न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. संघटनेनं या प्रकरणाचा निष्पक्ष तपास करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी आणि पीडिताला न्याय मिळावा अशी ठाम मागणी केली आहे.